नमस्कार मित्रांनो, गुड इव्हिनिंग. आणि मित्रांनो, आज आपला पुन्हा एकदा प्रवास चालू झाला आहे बेलापूरवरून मुंबई जाण्यासाठी. आणि ही बघा आपली बोट आणि आज आपल्यासोबत आहे नेन्स, नंतर मग आपल्यासोबत आहे संदेश मामा, इथे लतेशदा आणि हे आपले अजून दोन होडे आहेत. तर ते आपण नेहमीप्रमाणे आता आपण टोईंग करून जातोय आहे. आणि मित्रांनो, आपण मगाशी तिथे आपली बोट उतरवलेली, तर ती पहिली तुम्ही व्हिडिओ बघून घ्या.
भावेश.
तर मित्रांनो, तुम्ही आता ती व्हिडिओ बघितली असाल. आणि हे बघा, ही जेटी आहे, बेलापूर जेटी आणि आपली बोट. तर चाललोय मस्तपैकी. आता सनसेट आपल्याला खूप छान असा बघायला भेटणार आहे. तर चला जाऊया. आता किती तासाचा प्रवास असणार आहे आपण बघूच. आत्ता वाजलेत आपले साडेचार, तर पोचायला किती टाइम लागणार आहे आता बघूया. चला let's go. तर हा रीग आहे, इथं आपल्याला रीग बघायला भेटतो, छोटावाला रीग आहे. आणि ही पूर्ण बेलापूर सिटी आहे. हे बघा, हे बेलापूरचेच बिल्डिंग आहेत. आणि या साईडला आपल्याला आता बघायला भेटतं ही पूर्ण उलवे सिटी आहे, बघू शकता. आणि खूप डेव्हलप झालेली आहे. आता सर्वात जास्त डेव्हलप होणारी सिटी म्हणजे उलवे सिटी आहे. हे बघा, आणि पनवेलचे एकदम जवळ. आणि हा पूर्ण हिरव्या कलरचा जो आपल्याला दिसतोय आहे, हे बघा, तो सर्व कांदलवन आहे. तर कांदलवन आहेत. आणि चला आता आपण निघतोय. आणि हा आपला अटल सेतू चालू होतोय. तो बघा उलवे सिटी, तिथून अटल सेतू चालू होतोय. असा हा जातोय आहे, हा असा परत तिकडनं आतमध्ये. तर हा जातोय शिवडीला आणि शिवडीला जातोय. तर आपल्याला खूप सारी धुकं सुद्धा बघायला भेटतात आणि त्यामुळे पुढचं जे आहे ना व्ह्यू, जो आपल्याला पूर्ण ब्लॉक झालाय, बघायला भेटत नाहीये. हा बघा, हा जो डोंगर आहे तो आहे एलिफंटा. तर आता आपली बोट तिथे टाकली आहे आणि तिकडून जो कांदलवन स्टार्ट होतोय, तर हा बघा, हा इथे एंड होतोय. आणि हा कांदलवनाच्या पाठीमागे जो पाणी आतमध्ये जातोय ती आहे वाशीची खाडी. तिकडे असं आतमध्ये वाशीची खाडी जाते. आणि ही आपण आता आलोय बेलापूरची खाडी. तर हा ब्रिज आहे, तो सुद्धा ब्रिज आहे आपल्या रेल्वेचा, जो जातो उरणला. आणि मित्रांनो, खूप छान असा आपल्याला सनसेट सुद्धा बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ऑलमोस्ट आता एक दीड ते दोन तासानंतर आपल्याला सनसेट बघायला भेटेल.
तर मित्रांनो आता आपल्याला निघून झालाय पाऊण तास आणि पाऊण तासानंतर आपण आता येऊन पोहोचलोय आहे. बघू शकता हा आहे आता अटल सेतू. तर अटल सेतूजवळ पोहोचलोय आपण आणि हा अटल सेतू जवळजवळ ऐंशी ते नव्वद फूट उंच आहे. आणि हा आमचा जो माच आहे, हा खांब आहे ना, त्याला माच बोलतात. हा आमचा चाळीस फुटाचा माच आहे हा बघा. आणि हा इझिली एकदम आरामात ह्याच्या खालून जातो. तर आता आपण जातोय आहे. तर अटल सेतूबद्दल बोललो तुम्हाला. तर अटल सेतू आहे बावीस किलोमीटर, सोळा किलोमीटर पाण्यामध्ये आणि सहा किलोमीटर आहे जमिनीवरती. आणि हे बघा गाड्या सुद्धा वरून जातात आहेत बघा. आणि एकदम शांत वातावरण आहे, आरामात चाललोय आम्ही सर्वजण. आणि मित्रांनो मागच्या टायमाला आपण जेव्हा गेलेलो तेव्हा आपल्याला पोलीसवाल्यांनी अडवलेलं, ते इथेच अडवलेलं. प्रॉब्लेम सुद्धा झालेले थोडे, पण ते सॉल्व्ह सुद्धा झाले. तर चला. आणि हा बघा खूप सुंदर असा सनसेट. मित्रांनो आता आपण येऊन पोहोचलोय आहे जे एन पी टी पोर्टला आणि आपल्याला झालं एक तास. तर मित्रांनो हा जे एन पी टी पोर्ट आहे ना तो चालू होतोय आणि इथून पूर्ण मागून असा पुढे तिथपर्यंत लास्टला जे एन पी टी पोर्ट आहे. तर हा आपल्या समोर तुम्हाला मागाशी पण बोललो मी, तर हा आहे एलिफंटा केव्स. आणि मित्रांनो जे एन पी टी पोर्टचं जुनं नाव आहे न्हावाशेवा, तर न्हावाशेवा पोर्ट सुद्धा बोलतात. आणि व्ह्यू बघा मित्रांनो किती सुंदर असा झाला आहे, खूप छान असा आपला व्ह्यू आता बघायला भेटतोय. सूर्य जसा जसा खाली येत येणार तसं आपल्याला व्ह्यू अजून खूप छान होत जाणार. तर आपल्याला खूप छान असे व्ह्यू बघायला भेटणार आहेत. खूप सारे शिप लाईन मध्ये लागलेत बघा, एक दोन तीन चार पाच छे, तर असे सहा शिप आपल्याला इथे लाईन मध्ये लागलेले दिसतात आहेत. आणि त्यांचा सुद्धा आता जो माल आहे, जो कंटेनर मध्ये आलेला माल आहे तो आता उतरवण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो जे एन पी टी पोर्ट हा एवढाच नसून हा जो आपला एलिफंटा केव्स आहे त्याच्या पाठीमागे सुद्धा आपल्याला जो जे एन पी टी पोर्ट आहे तो बघायला भेटतो. तर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळातच.
तर मित्रांनो आत्ता आहे ना आम्ही येऊन पोहोचलो एलिफंटाला. हा बघा एलिफंटा, हे बघा ही आहे एलिफंटा जेटी, तो आहे एलिफंटा गाव आणि हा पूर्ण एलिफंटा डोंगर. आणि इथे असे आहे ना, हे बघा इथे असे आपल्याला एलिफंटा केव्स अशी बघायला भेटते. आत्ता पूर्ण जंगल वाढले आहे त्याच्यामुळे बघायला भेटत नाही. आणि हा बघा हा आहे एलिफंटा. तर मित्रांनो तुम्ही कधी आला असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो आता हा एलिफंटा आहे ना सोमवारी बंद असतो, त्याच्यामुळे आज आपल्याला कोणी पब्लिक बघायला भेटत नाहीये. तर पूर्ण शांत आणि सामसूम आहे, कारण एलिफंटा केव्स आहे ना सोमवारी बंद असते, कारण मेंटेनन्स असतो तो दर टायमाला करावा लागतो, त्यामुळे सोमवारी बंद असतो. आणि हा बघा खूप सुंदर असा एलिफंटा आपल्याला बघायला भेटतोय, हे बघा. आणि आता खूप काही डेव्हलप सुद्धा झालंय, आपल्याला बघायला भेटत असेल. हे बघा आता खूप काही डेव्हलप सुद्धा झालंय आणि खूप सुद्धा घरं सुद्धा झाली आहेत, पहिलं असं काहीच नव्हतं. तर मित्रांनो आता ऑलमोस्ट सनसेटचा टाइम होत आलाय, सनसेट अर्ध्या तासामध्ये होईल वाटतं. आत्ता वाजले सहा. तर आता आपण क्रॉस केला एलिफंटा आणि एलिफंटा क्रॉस केल्यावर तुम्हाला बोललो की मी J N P T port दाखवतो. तर हा बघा मित्रांनो, हा आहे J N P T port. जो हा बघा, हा बघा एलिफंटाच्या मागे तुम्हाला बोललो J N P T port आहे. तर हा बघा हा आहे J N P T port. तर मित्रांनो हा पोर्ट आहे ना जो तिकडे चालू झाला तर ह्याच्या मागून पूर्ण असा येतो आणि हा हा इथे जो लास्ट दोन क्रेन आहेत ना तिकडे एंड होतो. आणि मित्रांनो हा जो J N P T port आहे तर जे एन पी टी चा पूर्ण अर्थ आहे जवाहरलाल नेहरू पोर्ट असं आहे. तर आणि हा बघा आता सनसेट होईल मित्रांनो, हा सन फायनली आता पूर्ण खाली जाईल. I hope आपल्याला नंतर बघायला भेटेल, कारण हा पूर्ण बुचर आयलंड आहे आणि बुचर आयलंडच्या आपले तर हा पूर्ण बुचर आयलंड आहे आणि बुचर आयलंडच्या पुढे गेलो तोपर्यंत I hope की सन राहावा, सूर्य राहील वरती. जर नाही राहिला तर हा शेवटचा बघून घ्या, नंतर आपल्याला बघायला भेटणार नाहीये. आणि हा आहे बुचर आयलंड. तर आता आपण बुचर आयलंड क्रॉस करणार आहोत. तर चला.
हे बघा. तर आता वाजले सहा वाजून तीस मिनिटं. दोन तासानंतर आता आपण बुचर आयलंड सोडलाय. माझ्या पाठीमागे बघू शकता, तर हा आहे बुचर आयलंड सोडलाय आपण. ही लास्ट शिप होती आणि आता आपण चाललोय गेटवे कडे. आणि खूप आता अंधार होणार आहे, अंधारामध्ये आपल्याला काहीच दिसणार नाही. बघा पूर्ण सनसेट झालाय आणि आपल्याला पूर्ण अंधार भेटणार, त्याच्यामुळे पुढे व्हिडिओ आपण करणार नाही आहोत. तर मित्रांनो हा बघा इथे आहे भाऊचा धक्का, नंतर तिकडे माझगाव डॉक आणि तिकडे गेटवे. तर ऑलमोस्ट आता आपण पोहोचणार आहोत, जवळजवळ एक तास तरी पण लागणार आहे. तर आता डायरेक्ट तुम्हाला गेटवेला पोहोचलो की भेटतो. आणि आता अंधारात तर काय दाखवायला भेटणार नाही. आणि हा बघा आमचा संदेश मामा कॅप्टन उभा राहिलाय पुढे आणि इथे चाललंय बाकीची मंडळी. तर चला. तर मित्रांनो आता फायनली आपण पोहोचलोय आहे गेटवेला. अजून दहा पंधरा मिनिटं बाकी आहेत पण पोहोचलोय. हा बघा आपल्या समोर गेटवेचा नाईट व्ह्यू, हे बघा खूप छान असं दिसतंय. तर चला हे बघा, आणि आत्ता वाजले सव्वा सात, म्हणजे साडेसात पर्यंत.
तीन मिनिटं झाली बरोबर सव्वा सात.